स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त नेहरूनगर परिसरात रक्तदान शिबिर. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त धुळे शहरातील देवपुरात नेहरूनगर परिसरात रक्तदान शिबिर घेण्यात आले. किशोर चौधरी यांच्या नेतृत्वाखाली हे शिबिर यशस्वीरित्या संपन्न झालं. या शिबिरात सर्व जाती धर्माच्या लोकांनी एकत्र येऊन सामाजिक एकतेचा संदेश देत रक्तदान केले. शिबिर यशस्वीतेसाठी आयोजक किशोर चौधरी यांच्यासह पिंटू चौधरी, गजू चौधरी, गणेश थोरात, पंकज चौधरी, बापू सोनार, दीपक भावसार, पप्पू चौधरी, नाना ठाकरे, पवन सोनार, विक्की बोरसे, राकेश भावसार, सुशील शर्मा, अंकुश कापुरे आदींनी परिश्रम घेतले.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त पुऱ्या महाराष्ट्रामध्ये रक्तदान शिबिर हे घेतलं गेलं होतं. कारण की त्यांच्या आदेशाने त्यांनी सांगितलं की लोकांसाठी हे महत्त्वाची भूमिका आहे, तर तुम्ही माझे बोर्ड लावू नका, पण रक्तदान करा. मग त्या पार्श्वभूमीवर अनुप भैया अग्रवाल, आंबळकर शेठ यांच्या अध्यक्षतेखाली धुळ्या शहरामध्ये ठिकठिकाणी रक्तदान शिबिर चालू आहे. आणि तसंच माझ्या कार्यालयावर मी सकाळपासून रक्तदान शिबिरसाठी सर्व समाजाचे लोकांनी खूप सहकार्य केले आणि मित्रमंडळाचे कार्यकर्ते सर्व उपस्थित होते आणि कार्यक्रम अजूनही चालू आहे. असंख्य लोकांनी रक्तदान केलेले. मी सर्व लोकांचे अभिनंदन करतो.